आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावली, धन्य माया जिजाऊ ही, राजमाता प्रसवली, घडविला इतिहास, संत मूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी, येई रयते सीताराया, आरती शिवराया. आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण.
सह्याद्रीच्या कुशीतून हिरा चमकतो, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच छत्रपती होऊन गेला, एकच छत्रपती होऊन गेला. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. मी सोनम विकास पवार, इयत्ता सहावी या वर्गात शिकते. मी आज तुम्हाला रयतेचा राजा या विषयावर दोन शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा. अख्ख्या जगाला हेवं वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याचा अखंड पताका फडकवणारे शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासून अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या व शूरवीरांच्या गोष्टी सांगत व म्हणत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून या रंजलेल्या गंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्यासमोर, इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्यासमोर. किल्ला एक एक निहाळा, किल्ला एक एक निहाळा, आठवा शुभांचा कारभार दिली मनाला उभारी, आठवा शुभांचा कारभार दिली मनाला उभारी. झाले वाऱ्यावरती सवार, झाले वाऱ्यावरती सवार, हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर, चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळावर शौर्य गाजवलं, अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळावर शौर्य गाजवलं, ते राजे शिवछत्रपती, ते राजे शिवछत्रपती. खरं तर इथल्या लोकांना सोडा, इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं शिवाजी महाराज म्हणजे कोण, तरी ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा तो, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा तो. विचारा तर सह्याद्रीला आणि विचारा तर लहरींना माझा शिवबा कसा होता तो, माझा शिवबा कसा होता तो.
सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असे असावे मावळ्यांचे वर्तन. ही शिवबाची शिकवण, ही शिवबाची शिकवण. शिवछत्रपती या नावाचा अर्थ म्हणजे मावळ्यांचा मेळ, मनगटातले बल, तलवारीची धार आणि छातीवरचा वार असा होतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. ही आपल्या मराठ्यांची शिवगर्जना. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासांमध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव धनाजी. वाघाला एकटा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. सत्याची ती ढाल होती, निष्ठेची ती तलवार होती. सत्याची ती ढाल होती, निष्ठेची ती तलवार होती, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता, हर हर महादेव नारा होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.